अ पण इकडे या.
राम राम.
राम राम, या इकडं.
काय विचार चालू आहे डोक्यात?
काय ती कुठल्या कारखान्याला ऊस द्यावा?
काय ऊस घालायचा काय कळना.
होय.
हा.
गळ्यात घालून काय करताय तुम्ही?
राव, आपला शेतकरी पुत्र अभिजित आबा उभा राहिले तुम्ही.
होय.
हा, काय विचार चालू आहे डोक्यात?
राहिले ती. कुठल्या कारखान्यात ऊस घालायचं ती चाललंय राव, काय कळना पाहुणे.
ऐक, तीस वर्ष झालं शेतकऱ्याची बरबादी चालू आहे.
होते होते होते.
दोन हजारांनी ऊस जातोय.
जातो.
आता आपला अभिजित आबा पाटील साडेतीन हजारांनी ऊस देतोय आपल्याला.
हा, दे.
मग काय विचार कशाचा करताय? द्या ना अभिजित आबाला मत, द्या ना निवडून. तो आपल्या गावचा विकास बी होईल, शेतकऱ्याचा सुद्धा विकास होईल.
आज ताईला बोलावतो. आज आप आजच ताईला बोलावतो, आजच ऊस घालवतो.
आ- एक मताला पाचशे देणार नाही तर एक टनाला पाचशे वाढवून देणार आपला अभिजित पाटील आहे. शेतकरी पुत्र आहे तो. दम दमदार.
आबा चांदर तेवीस तारखेला गुलाल.
आवाज आमदार.
शिवारात राबणारा बोले बळी राजा, सांगतोय झटणारा कामगार माझा. माय बहिणीची आली काळजाची हाक, राष्ट्रवादी होती आहे आमुच्या मनात. साहेब सोबतीला महाराष्ट्र आहे अख्खा, उजळेल राष्ट्रवादी केला इरादा पक्का. साहेब सोबतीला महाराष्ट्र आहे अख्खा.